नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरीच्या घरात सगळेजण देवीसमोर खेळ खेळत असतात. तर ईश्वरी देवीला प्रार्थना करत म्हणत असते, आई भवानी नऊ दिवस नेम धरून तुझी पूजा केली, आई भवानी तुझ्या आशीर्वादाचा प्रकाश राहो, संकट कधी घरादारावर कधी नाही येवो, असं म्हणत ईश्वरी सुद्धा खेळ खेळू लागते. ईश्वरीला खेळ खेळत असताना राकेशचा भास होत असतो. राकेश घरात येतो आणि तेवढ्यात मामींचं लक्ष राकेशकडे जातं. तेव्हा मामी म्हणत असतात की जावई बापू तुम्ही अचानक कसे आलात, आज असे अचानक कसे आलात? तर अंजली राकेशला पाहून खूपच खुश होते आणि ती आनंदानेच राकेशला मिठी मारते. तर राकेश म्हणत असतो की सरप्राईज द्यायला राणी सरकार. राकेशला तिथे पाहून ईश्वरीचा चेहरा मात्र पडलेला असतो. अर्णवचा चेहरा सुद्धा बघण्यासारखा झालेला असतो. ईश्वरीला कळतं की राकेशच हा राजेश आहे. ईश्वरी म्हणते रा म्हणजे राकेशजी हेच राजेश. ईश्वरीला हा धक्का काही सहन होत नाही आणि ईश्वरी चक्कर येऊन तिथेच कोसळते. अर्णव तिला सावरतो. आता पुढे काय घडणार आहे हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकांचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.